येवला तालुक्यात आज प्रहार संघटनेतर्फे नाशिक संभाजीनगर महामार्गावर रास्तारोको आंदोलन करण्यात आले. एक तासाहून अधिक काळ हे आंदोलन सुरू होते. प्रहार संघटनेच्या आंदोलनामुळे वाहनांच्या दुतर्फा रांगा लागल्या होत्या. कांद्याच्या दरवाढीसह शेतकऱ्यांना तातडीने अनुदान आणि हमीभाव मिळावा या मागण्यांसाठी संघटनेचे पदाधिकारी आणि शेतकरी मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरले होते. गळ्यात कांद्याच्या माळा घालून आणि डोक्यावर काळे वस्त्र बांधून शेतकऱ्यांनी केंद्र सरकारचा निषेध नोंदवला. मागण्या तातडीने मान्य न झाल्यास हे आंदोलन आणखी तीव्र केले जाईल असा इशारा आंदोलकांनी दिला. गणेश निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली हरिभाऊ महाजन, समीर पाचपुते, किरण चळमळ, छावा संघटनेचे गोरख संत आदींसह आंदोलक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज छत्रपती संभाजीनगर व नाशिक रोडवरती आज एरंडगाव बुद्रुक या ठिकाणी प्रहार व छावा क्रांतीवीर सेनेच्या वतीने आज आम्ही रस्ता रोको करतोय. तर या रस्ता रोको करण्याचे मागणी आमचं कारण एकच आहे की आमचे कांद्याचे भाव केंद्र सरकारने हस्तक्षेप करून पाडले. जे आमचे कांद्याचे भाव तेवीस चोवीस रुपये होते ते तुम्ही हस्तक्षेप केल्यामुळे आज हजार नऊशे रुपयापर्यंत येऊन पोहोचले. त्यामुळं जर तुम्ही लवकरात लवकर हे कांद्याचे भाव सुधारवले नाहीत तर आम्ही केंद्र सरकार म्हणजे केंद्र दिल्लीपर्यंत सुद्धा आम्ही पोहोचण्याला मागं पुढे बघणार नाही.
मी जवळपास बारा ट्रॅक्टर कांदे या वर्षी चाळीमध्ये साठवले होते, पण बाजारभाव वाढतील या अपेक्षेने जवळपास सहा ट्रॅक्टर माझ्याले सडून गेले, ते उखाडेच फेकावे लागले आणि राहिलेल्या ज्या चार पाच ट्रॅक्टरला सातशे आठशे रुपयाचा बाजारभाव भेटतोय. मग आम्ही शेतकऱ्यांनी आमचे प्रपंच चालवायचे कसे, मुलांचे शिक्षण करायचे कसे, या मोठ्या समस्येमध्ये या ठिकाणी शेतकरी अडकला आहे. आणि या शेतकरी याच्यातून बाहेर काढण्यासाठी आज आम्ही सर्व शेतकरी प्रहार संघटनेच्या माध्यमातून या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन करून आमचा आवाज आम्ही शासनापर्यंत पोहोचवतोय.
कांद्याचे बाजारभाव पडल्यानं आज आम्ही छत्रपती संभाजीनगर हा जो महामार्ग आहे, जो येवल्याला छेदून त्या ठिकाणी जातो, त्या महामार्गावरती केंद्र सरकारचा निषेध नोंदवण्यासाठी आणि आमच्या कांद्याचा हक्काचा भाव, तसं तर सगळ्याच शेतमालाचे भाव अडचणीत आहे, पण कांद्यामध्ये तुम्ही त्या ठिकाणी हस्तक्षेप केलाय, दिसतंय आम्हाला. तुम्ही नाफेड, एनसीसीएफ आणि वाणिज्य मंत्रालयानं केलेलं कटकारस्थान आहेत. शहरातली जनता सुखी राहावी, येणाऱ्या कालखंडातल्या निवडणुका जिंकता याव्यात, यासाठी तुम्हाला तुमच्या राजगाद्या सुरक्षित राहण्यासाठी आमच्या असलेले साधे साधे संसारातले कपडे सुद्धा तुम्ही ठेवणार नाही का? आमचे कांद्याचे बाजारभाव बावीस तेवीस रुपये होते, तुमच्या हस्तक्षेपाने ते बाजारभाव झाले आठ नऊ दहा रुपये. काय करायचं सांगा ना आम्हाला. तुम्ही कुठल्या कुठल्या याच्यात जगतायत? तुम्ही आम्हाला दो नव्वदचेच भाव देताय आणि तुम्ही मात्र दोन हजार तीसचे स्वप्न पाहताय. हे चांगलं नाहीये. आम्ही आमचे बाजारभाव तुमच्याकडून हिसकल्याशिवाय गप्प बसणार नाही. मंत्र्यांना सांगून झालं, संत्र्यांना सांगून झालं, अधिकाऱ्यांना सांगून झालं, सगळ्यांना सांगून झालं, ऐकत नाही आहात ना. मग आता आमचं दुरुस्त आम्हालाच करावं लागेल की काय अशी परिस्थिती आहे. ही ठिणगी फार मोठी ठरू शकते. सगळ्या असलेल्या लोकांच्या मध्ये धगधग आहे, ती धग जर वणव्याच्या रूपाने बाहेर पडली ना, पळता भुई थोडी होईल, एवढंच सांगतो. आम्हीच नाही, घरात बसलेला प्रत्येक शेतकरी विवंचनेत आहे, दुःखात आहे, एवढंच या ठिकाणी सांगतो. दुरुस्त करा भाव, दुरुस्त करा.
Dainik Bhramar साठी प्रतिनिधी दीपक सोनवणे, येवला.